नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी ड्रेस कसा शिवायचा ते दाखवणार आहे. म्हणजे यामध्ये मी महत्त्वाच्या टिप्ससुद्धा दाखवणार आहे ड्रेसबद्दल. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आधी पूर्ण पहा. आणि इथं मी ड्रेस कटिंग करून घेतलेला आहे. या ड्रेसच्या कटिंगचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तिथं तुम्ही जाऊन बघू शकता. आता इथं ड्रेस कसा शिवायचा बघा. सर्वात आधी ड्रेसचा भाग असतो तो सरळ बाजूने घ्यायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आणि गळा जोडून घ्यायचा, कारण तो आपण परतून घेतल्यानंतर ड्रेसचा सरळ बाजू असते ती वरच्या बाजूला येते. इथं मी पाठीमागचा आणि पुढच्या भागाचा सुद्धा चौकोनी गळा ठेवला आहे. असं पूर्ण शिलाई मारून घ्यायची आणि कट करून घ्यायचं. मी अगोदर फक्त अस्तरवरती गळा कट करून घेतला होता आणि नंतर असा कट करून घेतला आहे. या अशामुळे बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही गळा जोडू शकता. आणि हे कट केल्यानंतर असे छोटे छोटे कटसुद्धा मारायचे आणि परतून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक टॉप सिलाई मारून घ्यायची. आता इथं महत्त्वाची टिप्स मैत्रिणींनो, अगोदर तुम्ही अस्तरच्या भागाला फक्त गळा कट करून घ्यायचा आणि ड्रेसच्या भागाला गळा कट करून घ्यायचा नाही. अगोदर असा जोडून घ्यायचा आणि नंतर मग कट करून अशी टॉप सिलाई मारून घ्यायची. त्यामुळे तुमचा गळा हा परफेक्ट होणार. बघा, बघू शकता तुम्ही गळासुद्धा परफेक्ट होतो. आणि या प्रकारे मी पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही भाग मी स्क्वेअरच केले होते, म्हणजे चौकोनी, आणि दोन्ही भागसुद्धा शिवून घेतले आहेत. बघू शकता फिनिशिंग खूप छान आले आहे. आता यानंतर मी हात कसे जोडायचे ते दाखवते. पाठीमागचा आणि पुढचा भाग मी जोडून ठेवला आहे. अगोदर हात दाखवते कसे जोडायचे ते. त्या इथं मी फुगाबाही तयार करणार आहे, त्यासाठी हा असा कपडा कट करून घेतला आहे आणि टीक मार्कसुद्धा करून घेतली आहे. म्हणजे समोरच्या भागांना हे अशी मी टीक मार्क करून घेतली आहे. फुगाबाही कशा शिवायच्या हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला आहे. म्हणजे ही फुगाबाही मी कशा शिवल्या आहेत त्या तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी मैत्रिणी दाखवला आहे. आता इथं हात जोडायचे, मी शोल्डरसुद्धा जोडून घेतले आहे. हात कशा प्रकारे जोडायचे ही एक महत्त्वाची टिप्स बघा. बऱ्याच वेळा हात कमी जास्ती होऊ शकतात एका साईडला, त्यासाठी हा असा हात फोल्ड करून घ्यायचा, त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा हाताचा आणि आपण शोल्डर जोडला आहे त्या सेंटर पॉईंटवरती असं ठेवून घ्यायचं आणि मग एका साईडला सिलाई मारून घ्यायची अगोदर. अशा प्रकारे तुम्ही हात जोडला तर एकदम परफेक्ट हात होतात बघा, कमी जास्त अजिबात होत नाही.
आणि मी टिक मार्क अगोदर करून घेतली होती, म्हणजे तो समोरचा भाग. आता हाच भाग हा असा परतून घ्यायचा आणि सेंटरमधून दुसऱ्या साईडला पूर्ण करून घ्यायचा. एका साईडनं जर तुम्ही जोडत असाल, एका साईडला कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे हात हे परफेक्ट होत नाही. अशा प्रकारे जोडून तुम्ही नक्की पहा, ही सुद्धा महत्त्वाची टिप्स आहे. आता या हाताला डबल शिलाई घालून घ्यायची. बघू शकता इथं परफेक्ट अशी बाही तयार आहे. दोन्ही साईडला मी हात जोडून घेतलेला आहे, कुठेही जास्त कमी झालेलं नाही. आता यानंतर महत्त्वाचं म्हणजे ड्रेसची फिटिंग. आता या प्रकारे मी आखून घेतला आहे. कसं आखून घेतलं आहे ते बघा. म्हणजे जुन्या ड्रेसवरून फिटिंग बघायचं किती आहे, मेजरमेंट घ्यायचं आणि त्या ड्रेसवरती ठेवायचं आणि तिथं मग ही अशी चॉकनं ड्रॉ करून ठेवायचं. त्यामुळे शिवतेवेळी तुम्हाला इझी होते बघा. आणि तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही या ड्रेसचा सेंटर पॉईंट एक काढून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही साईडला सुद्धा फिटिंग करू शकता. आता मी साईड कट बघत आहे किती आहे ते. इथं माझ्याकडं 13 साईड कट दाखवत आहे, त्यामुळे 13 इंचवरती मी अशी खूण करून घेतली आहे. आता इथं सुद्धा हा खालचा भाग बघायचा ठेवून, म्हणजे तुम्ही पूर्ण ड्रेस ही ठेवून बघू शकता. ड्रेसची किती फिटिंग आहे त्यावरून तुम्ही असं मार्क करून घेऊ शकता बघा. ह्या अशामुळं केल्याने तुम्हाला ड्रेस हा इझी होतो शिवायला. ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. आता इथं हा भाग कसा जोडायचा बघा. या हाताच्या बाजून आपले कट येणार आहेत, इथं डबल शिलाई घालून घ्यायची कटच्या वरच्या साईडला, इथून वरच्या साईडला, आणि इथं खालच्या साईडला मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे 5 नंबरवरती, माझ्या शिलाईला 5 नंबरवरती आहे त्याप्रमाणे सगळ्यात मोठी शिलाई असते ती, कारण आपण हे भाग जोडल्यानंतर ती शिलाई सोडायला पाहिजे यासाठी. आता इथं आपण बाजूला टक्स घालणार आहे, तिथपर्यंत डबल शिलाई घालून घ्यायची बघा. आता इथं मी शिलाई मशीनवरती टक्ससुद्धा म्हणजे शिलाई मारून घेतली आहे पूर्ण. आता मी तुम्हाला दाखवत आहे. आता इथं पूर्ण भाग मी जोडून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं बघा. आपले साईड कट अशामुळे एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येतात.
इथपर्यंत शिवून घ्यायचं ते. नंतर ते आपण शिलाई सोडणार आहोत. दोन्ही साईडला त्याचप्रमाणे शिवून घ्यायचं. बऱ्याच वेळी साईड हे शिवत असताना ड्रेसचे साईड कमी जास्त होऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही एकदा शिवून बघा, एकदम परफेक्ट होणार. आता मी शिलाई मशीनवर तर दाखवते कशा प्रकारे शिवायचं ते. आता इथं सर्वात ड्रेसच्या खालच्या बाजूने सुरुवात करायची. हे असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. ज्या मैत्रिणी नवीन ड्रेस शिवायला सुरुवात केल्या आहेत किंवा त्यांना येतच नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची टिप्स आहे बघा. या प्रकारे ड्रेस तुम्ही शिवल्यानंतर हा ड्रेस तुमचा परफेक्ट होतो. आता या प्रकारे पूर्ण शिवून घ्यायचं. आपले साईड कटला आपण मार्क करून घेतली आहे तिथपर्यंत. ह्या अशा प्रकारे समोरचा आणि पाठीमागचा भाग सेम येतो. आणि तुम्हाला जर 15 मिनिटं लागत असेल साईड कट शिवायला तर तुम्ही याच्यात 7 ते 10 मिनिटात हे साईड कट शिवू शकता. आता इथं हे असं परतून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला पण सेम फोल्ड करत खालीपर्यंत शिवून घ्यायचं. आता इथं व्हिडिओमध्ये थोडंसं दूर दिसत आहे, तरी तुम्ही जर स्वतः ड्रेस शिवत असाल तर तुम्हाला सहज लक्षात येऊ शकतं. आता मी तिथून परतून घेतलंय. परत ड्रेसच्या खालच्या साईडला बघा ही अशी शिलाई मारायची, म्हणजे दुसऱ्या भागाला. मी सांगण्यापेक्षा मैत्रिणी तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला लगेच लक्षात येऊ शकतंय अशा प्रकारे. आणि नंतर ती सेंटरमध्ये आपण मोठी शिलाई ठेवून शिलाई मारून घेतली होती ती सोडायची. आता याच प्रकारे मी दोन्ही भाग शिवून घेतले होते दोन्ही साईडचं. बघू शकता तुम्ही परफेक्ट अशी शिलाई, कुठंही जास्त कमी झालेलं नाही. आता मी इथं खालच्या साईडला सुद्धा फोल्ड करून शिवून घेणार. आता मी तुम्हाला एकदा दाखवण्यासाठी या प्रकारे सोडून सुद्धा दाखवत आहे बघा. इथं आपण मोठी शिलाई घालून घेतली होती, ती लगेच सुटू शकते, त्यामुळे अशी सोडून घ्यायची ती साईड कटपर्यंत तेवढीच सोडून घ्यायची.
आता इथं दोन्ही बाजूची शिलाई सोडून घेतलेली आहे मी आणि असं फोल्ड करून सुद्धा शिवून घेते. आणि ड्रेसचा फायनल लुक बघू शकता तुम्ही पूर्ण ड्रेस शिवून झाल्यानंतर. आणि साईडला अजून एकदा शिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. परफेक्ट बाहीसुद्धा तयार आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती बघा. साईड कटसुद्धा परफेक्ट झालेले आहेत, एकही भाग जास्त कमी झालेला नाही. पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम आलेले आहेत. आणि ड्रेस शिवतेवेळी महत्त्वाची टिप्स हीच आहे की साईड कट छान यायला पाहिजे दोन्ही बाजूचे. आता इथं मी एकदा जवळून दाखवते. हे अशा प्रकारे साईड कटसुद्धा बघू शकता इथं तुम्ही, एकदम परफेक्ट असं फिनिशिंग आहे. आता ड्रेसची फायनल लुक ह्या असा आहे. मी स्वतःचा माझा ड्रेस शिवला आहे. आणि मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट, मी कोणताही शिवण क्लास केला नाही तरीही मी असा ड्रेस शिवू शकते. तर तुम्हीसुद्धा नक्की ड्रेस शिवायला सुरुवात करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि माझ्या व्हिडिओना लाईक शेअरसुद्धा करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.